बातमी आहे सोलापूर जिल्ह्यातून. सोलापूर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री दमदार पावसानं हजेरी लावली आहे. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्याला पावसानं झोडपलंय. पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील नदी नाले हे ओव्हरफ्लो झालेत. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे बोरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. बादोला बुद्रुक ते शिरवळ या गावजवळील ओढ्याला पाणी आल्यामुळे शेती पिकांचं देखील मोठं नुकसान झालंय. तर बादोला ते शिरवळ गावाला जोडणारा रस्ता हा पूर्णपणे बंद झालाय. हजारो हेक्टरवरील पिकांचं देखील इथे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी देखील हवालदिल झालाय. सोलापूरमध्ये देखील मुसळधार पाऊस कोसळलाय. पावसामुळे सोलापूर धुळे महामार्ग हा पाण्याखाली गेलाय. सोलापूर धुळे महामार्गावरील तुळजापूर नाका येथील ओढा हा ओव्हरफ्लो झाल्यामुळे महामार्गावर देखील पाणी आलंय. शहरातील शेळणी भागातील ही सर्व भीषण परिस्थिती ड्रोन कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तर सोलापूरमध्ये मुसळधार पाऊस पडल्याचं चित्र दिसून येतंय. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी हे गावामध्ये शिरलंय, रस्त्यावर साठलंय आणि त्याचप्रमाणे ओढा ओव्हरफ्लो झाल्याचं चित्र आपण ड्रोनच्या माध्यमातून बघू शकतोय. महामार्गावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. सोलापूर धुळे या महामार्गावर प्रचंड प्रमाणात इकडे पाऊस झाल्यामुळे पाणी आलं आणि त्यानंतर ओढे देखील इथले ओव्हरफ्लो झालेले आहेत. त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी देखील मोठी कसरत इथे करावी लागते आहे. पाण्यातून वाहनं काढत नागरिकांना पुढे जावं लागतंय. शहरातील शेळणी भागातील ही सर्व भीषण परिस्थिती ड्रोनच्या माध्यमातून आपण बघू शकतोय. सोलापूर धुळे महामार्ग देखील पाण्याखाली गेलाय. मुसळधार पावसाचं हे सगळं चित्र सोलापूरमधलं आहे आणि तुळजापूर नाका देखील हे जा हा जो ओढा आहे हा तुळजापूर नाक्याचा एक ओढा देखील इथे ओव्हरफ्लो झालाय. त्यामुळे इकडे गावामध्ये पूर्णपणे पाणी साठलंय. तर सोलापूरमध्ये पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सोलापूर ते होटगी हा रस्ता बंद असून होटगी सांडव्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहत आहे. रोडवरील कठड्याचं बांधकाम वाहून गेलंय. तर होटगी, होटगी स्टेशन आणि आहेरवाडी, फताडेवाडी, त्याचबरोबर इंगळगी, औज, शिरवळ आणि जेऊर येथून सोलापूरला जाणारे नागरिक याच रस्त्याचा वापर करतात. पानमंगळूर असे अनेक तसेच अक्कलकोट स्टेशनला या रस्त्यावरूनच महापालिकेची बस जाते. N T P C, UltraTech cement company, Zuari cement कंपनीला देखील याच मार्गावरून जावं लागतं. त्यामुळे रस्ता बंद झाल्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी झाली आहे.
सोलापूर शहरात मध्यरात्री पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर शहरातील अनेक भागात पाणी शिरलं आहे. सध्या आपण शेळगी येथील मित्रनगर परिसरात आहोत आणि या ठिकाणी दहिटणे या ठिकाणी वाहणारा जो ओढा आहे तो ओव्हरफ्लो झाल्यामुळे या ठिकाणचे जे काही शेकडो घरं आहेत ते पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी पाहू शकतो की अक्षरशः रस्त्यांना नदीचं स्वरूप आल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सोलापूर शहरात प्रचंड प्रमाणात विजेच्या कडकडाटासह शहरातील अनेक भागात तुफान असा पावसाने रात्री दमदार हजेरी लावली. यामुळे अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर, जुना विडी घरकुल, मित्रनगर, शेळगी या असंख्य ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यामुळे या ठिकाणी पाहू शकतो की आपण अक्षरशः कमरे इतक्या पाण्यात सध्या मित्रनगर या ठिकाणी जे रहिवासी आहेत त्यांना रात्र जागून काढावे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकांच्या घरात दोन ते तीन फुटापर्यंत पाणी शिरल्यामुळे अनेक जे मोठ्या प्रमाणावर नागरिकांचे हाल होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणचं नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी शेळगी परिसरात रात्रभर पावसामुळे अक्षरशः नागरिकांना आपलं सामान असेल किंवा आपले जे नातेवाईक असेल यांना वाचवण्यासाठी रात्र अक्षरशः जागून काढल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सोलापूर शहरातील अनेक भागात अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. Pritam Pandit, news eighteen Lokmat, Solapur.
यासह सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात देखील किनी परिसरामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. किनी परिसरातील नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. अनेक बंधारे आणि पूल हे पाण्याखाली गेलेत. त्यामुळे अनेक शेतांमध्ये देखील पाणी शिरलंय. या पावसामुळे आणि साचलेल्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे मात्र हाल होत आहेत. त्यामुळे तोंडाशी आलेला घास हिरावला जाण्याची देखील शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांकडून आक्रोश व्यक्त केला जातोय. अक्कलकोट तालुक्याच्या वागदारी परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील शिरवळवाडी साठवण तलाव भरलाय. शिरवळवाडी तलाव परिसरामध्ये शेतीला मोठा फटका बसलाय, तर तलावातून वाहणाऱ्या पाण्यामुळे परिसरातील शेती ही पाण्याखाली गेली आहे. दरम्यान या पावसामुळे वागदारी परिसरातील नागरिकांचा संपर्क तुटलाय. अक्कलकोट तालुक्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. पावसामुळे अनेक नदी नाले तुडुंब झालेत. वागदरी ते शिर्शी गावाला जोडणारा मार्ग हा पूर्णपणे बंद झालाय. त्यामुळे ग्रामीण भागातील वाहतूक विस्कळीत झाली आहे. बोरी नदीच्या पुलावर तीन ते चार फुटापर्यंत पाणी वाहत आहे. बोरी मध्यम प्रकल्पातून विसर्ग वाढवण्यात आलाय. विसर्ग तब्बल चार हजार क्युसेक पर्यंत इतका वाढवण्यात आलाय. तर तालुका प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय.